रिलायन्स ज्वेलर्स दरोड्यात पोलीस असल्याची बतावणी करणाऱ्या एसपी नामक संशयितासह दोघांचा विश्रामबाग पोलिसांनी ताबा घेतला. डेहराडून येथील कारागृहातून दोघा संशयितांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. शशांक उर्फ सोनू धनंजय कुमार सिंग, राहणार सोनपुरा, जिल्हा सदरसा, राज्य बिहार आणि एसपी उर्फ अनिल सोहनी, राहणार जिंदाल सॉ लिमिटेड, मुंद्रा, राज्य गुजरात अशी त्या दोघांची नावे आहेत. अनिल सोहनी यांनी दरोड्यापूर्वी पोलीस असल्याची बतावणी केली होती, तर शशांक सिंग हा कारागृहातून कट रचल्याचे तपासात समोर आलेलं आहे. दरम्यान दोघांची 2 मार्चपर्यंत पोलीस कोठडी असून पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे तपास करत आहेत. यापूर्वी तिघांना अटक करण्यात आली होती. याबाबत अधिक माहिती अशी की मार्केट यार्ड परिसरातील रिलायन्स ज्वेलर्स दुकानावर नियोजनबद्धरित्या दरोडा टाकण्यात आला होता. दरोडेखोरांना आपण पोलीस असल्याची बतावणी करत कर्मचाऱ्यांचे हातपाय बांधून 6.75 कोटींचे दागिने घेऊन चार चाकीतून पलायन केले होते. पोलीस मुख्यालयापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या ठिकाणी दरोडा टाकल्याने या प्रकरणाची राज्यभरात चर्चा झाली. ज्यावेळी रिलायन्स ज्वेलर्सवर सशस्त्र दरोडा टाकण्यात आला, त्यावेळी एसपी उर्फ अनिल सोनी हा पेढीत शिरताच पोलीस असल्याची बतावणी केली होती. कर्मचाऱ्यांना धमकावून त्यांना एका ठिकाणी येण्यास सांगितले होते, असे पोलीस तपासातून समोर आलेले आहे. तसेच शशांक सिंग यांनी कारागृहातून दरोड्यावर नियंत्रण ठेवले असल्याची पोलिसांचा अंदाज आहे. त्या दृष्टीने तपास सुरू असून चौकशीत काही गोष्टींचा उलगडा होण्यास मदत होणार आहे. देहरादूनमध्ये अशाच पद्धतीने एका ज्वेलरी शॉपवर दरोडा पडला होता. यामध्ये संशयित शशांक उर्फ सोनी सिंग याला अटक करण्यात आली होती. याची माहिती SANGLI पोलिसांना मिळताच दोघा संशयितांचा पोलिसांनी न्यायालयातून ताबा घेतलेला आहे. या प्रकरणाचा तपास विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक ओमासे करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Vishrambag.